नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ असा आहे की ग्राफिक डिझायनिंग मुळे आपल्याला नेमके काय फायदे होतात, ग्राफिक डिझायनिंगमुळे आपण काय करू शकतो किंवा ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून आपण नेमकं पुढे जाताना कशा पद्धतीने आपण स्वतःचं marketing करू शकतो किंवा स्वतः घर बसल्या कसे पैसे कमवू शकतो, असे एक ना अनेक प्रश्न असतात की ते घर बसल्या आपल्याला पैसे कमवता येतात, पण ते करता आलं पाहिजे, समजलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला समजायच्या असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, ग्राफिक डिझायनिंग हे कॅनवा ॲपवरती तुम्ही छान पद्धतीने तुम्ही स्वतःचं ग्राफिक बनवू शकता आणि स्वतःच्या ग्राफिकच्या माध्यमातून आपण जसं की जसं जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ असेल तेव्हा तेव्हा आपण दुसऱ्यांना जर आपण बॅनर बनवून दिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं बेनिफिट मिळतं. आणि तेच बेनिफिट जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्ही डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं आणि त्यांना आपण जे काही करतोय ते सगळं समजून सांगणं, तर मग आपल्याला कुठेतरी कस्टमर मिळतात. आणि तसं राहिला पार्ट तर ऑनलाईनचा, जर आपण online marketing केलं, आपला business मार्केट केला, लोकांपर्यंत घेऊन गेलं तर तिथेसुद्धा आपल्याला कुठे ना कुठेतरी एक चांगलं बेनिफिट मिळतं. आणि तेच बेनिफिट जर आपल्याला मिळवायचं असेल, तेच बेनिफिट जर आपण लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल तर आपल्याला डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं आणि त्यांना कन्व्हिन्स करणं हे आपलं काम आहे. मग अशाच पद्धतीने जर आपण आपलं marketing केलं आणि स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. मग मित्रांनो बघा, तुम्ही जर ग्राफिक डिझायनिंग शिकला आणि तुम्ही जर ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेला तर भविष्यात नक्कीच तुम्हाला फायदा होणार त्याचा.